नमस्कार मित्रांनो, तुम्ही अलीकडे तुमच्या अँड्रॉइड फोनमध्ये काहीतरी वेगळं पाहिलं आहे का? विशेषतः जेव्हा तुम्ही एखाद्याला कॉल करायला किंवा तुमच्या कॉल लॉगमध्ये बघायला जाल तेव्हा. हो, तर मित्रांनो, गुगलने त्यांच्या फोन ॲपमध्ये एक मोठा अपडेट आणला आहे, ज्यामुळे त्यांचा पूर्ण चेहरा मोहराच बदलून गेला आहे. या अपडेटमुळे काही लोकांना खूप आनंद झाला आहे, तर काही लोक यामुळे गोंधळून गेले आहेत. आज आपण या अपडेट्सबद्दल सविस्तर बोलणार आहोत. नेमकं काय बदलले, हे बदल का केले गेले आहेत आणि त्याचा तुमच्यावर कसा परिणाम होतो हे आपण पाहूया. तर मित्रांनो, गुगलने हे बदल त्यांच्या नवीन मटेरियल थ्री एक्सप्रेसिव्ह डिझाईननुसार केले आहेत. याचा उद्देश ॲपला अधिक आधुनिक, सोपा आणि वापरण्यास अधिक सहज बनवणे आहे. जुन्या ॲपमध्ये फेवरेट्स आणि रिसेंट्स असे वेगवेगळे टॅब होते, जे आता एकत्र करून होम नावाचा एकच टॅब बनवला आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या आवडीचे संपर्क आणि अलीकडील कॉल एकाच ठिकाणी दिसतात. डायलर कीपॅड जो आधी स्क्रीनच्या तळाशी एक लहान बटन म्हणून दिसत होता, तो आता मधल्या टॅबमध्ये हलवण्यात आला आहे. यामुळे तो वापरणे अधिक सोपे झाले आहे. तुमच्या सर्व कॉन्टॅक्ट्सना आता वरच्या सर्च बारच्या बाजूला असलेल्या तीन डॉट मेनूमध्ये म्हणजेच नेव्हिगेशन ड्रॉवरमध्ये हलवण्यात आला आहे. डिझाईन व्यतिरिक्त गुगलने काही महत्त्वाचे फीचर्सही अपडेट केले आहेत. ते म्हणजे नवीन कॉल रिसीव्ह करण्याची पद्धत. इनकमिंग कॉल आल्यावर तो रिसीव्ह करण्यासाठी आता तुम्हाला उजवीकडे स्वाईप करावा लागेल. ही पद्धत आधीच्या बटनापेक्षा अधिक सोयीस्कर आहे. विशेषतः जेव्हा तुमचा फोन खिशातून काढता तेव्हा चुकून कॉल उचलला जाणार नाही. कॉल सुरू असताना कॉल कट करण्यासाठी button end call end button आता मोठे करण्यात आले आहे, जेणेकरून ते सहज दिसेल आणि वापरता येईल. काही वापरकर्त्यांसाठी हे अपडेट कॉलिंग कार्ड नावाचे एक नवीन फीचर आणले आहे. यात कॉल करणाऱ्यासाठी व्यक्तीचा फोटो मोठ्या आकारात दिसतो, ज्यामुळे स्क्रीन अधिक आकर्षक दिसते. गुगलने हे बदल वापरकर्त्यांचा अनुभव सुधारण्यासाठी केले असले तरी काही लोक अजूनही गोंधळलेले आहेत. त्यांना जुनी रचना अधिक सोपी वाटत होती. तुम्हाला हे नवीन डिझाईन आवडले नसेल तर एक सोपा उपाय आहे. तो उपाय म्हणजे काय, तुम्ही प्ले स्टोअरमध्ये जाऊन गुगल फोन ॲपचे अपडेट्स अनइन्स्टॉल करू शकता. असे केल्याने ॲप त्याच्या मूळ फॅक्टरी व्हर्जनवर परत जाईल. मात्र लक्षात ठेवा की त्यामुळे तुमचा फो कॉल हिस्ट्री किंवा काही सेटिंग्स हटवले जाऊ शकतात.
तर हे होते गुगलचे डायलर ॲपमध्ये केलेले काही मोठे बदल. गुगल सतत आपल्या ॲपमध्ये सुधारणा करत असते आणि हे त्याच प्रक्रियेचा एक भाग आहे. तुम्हाला हे नवीन डिझाईन कसं वाटलं, चांगलं की वाईट, खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.